बदलापूर घटनेचा निषेध आरोपीला फाशी द्या मवियाकडून नांदेड जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्र राज्यातील महिला व मुली सुरक्षित नसल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे बदलापूर शाळेतील बाल लैंगिक अत्याचाराबरोबरच राज्यात अमरनाथ नागपूर कोल्हापूर अकोला लातूरसह महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी चिमुकल्या मुलींसह महिला अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत हे पुरोगामी महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारे कृत्य आहे या घटनेचा नांदेड जिल्हा महाविकास आघाडीतर्फे कार्यालयासमोर जाहीर निषेध करण्यात आला अत्याचार करणाऱ्या आरोपीला त्वरित फाशी शिक्षा देण्यात यावी व अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याची दक्षता सरकारने घ्यावी अशा मागणीचे निवेदन देखील महाविकास आघाडीकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे याप्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते झालेल्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार हे एक महाराष्ट्राला कायम आहे या ठिकाणी सरकारने जागे व्हायला पाहिजे आणि त्याच्या निषेधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे नांदेडमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे राष्ट्र खरी राष्ट्रवादीचे नेते सुनील कदम आमच्या शहराच्या काँग्रेस शहराचे अध्यक्ष अब्दुल अब्दुल सत्तार नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष बी आर कदम शिवसेनेचे आमचे शिवसेनेचे बबन बारसे माधव पावडे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी राष्ट्रीय राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सरकारच्या जाहीर निषेध करत आहोत आणि सरकारने याकरता ज्यांनी जे अत्याचार केलाय त्याला ताबडतोब फाशी द्यावी आणि सरकारनं कोणतरी जागा व्हायला पाहिजे वारंवार वारंवार महाराष्ट्रात महिलावर अत्याचार होत आहे अत्याचार होत आहे आणि त्याला ताबडतोब कोर्टात शिक्षा तोटू नये का फाशी व्हायला पाहिजे हीच आम्ही सरकारच्या विरोधात जाहीर निषेध करत आहोत आणि सरकार आणि त्यांना तो पाठिंबा देत आहे सरकारला जागा व्हायला पाहिजे अशा आरोपीला कुठंतरी छाप दिल्याशिवाय हे आरोपी सुधारत नाहीत याकरता आम्ही सर्व महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करत आहोत महाविकास आघाडीतर्फे पूर्ण महाराष्ट्र बंद होता परंतु हायकोर्टाने आदेश दिल्यामुळे त्यांचा मान होऊन आमच्या वरिष्ठांनी आम्हाला कळवलं फक्त तुम्ही निषेध व्यक्त करा नारी लावू नका ना मोर्चा काढू नका आम्ही त्यांचा मान आहे कोर्टाचा जी घटना झाली ती माणूस तुला काळिमा नाही अशा वाईट घटना असताना गृह खात्याने त्याच्यावर कंट्रोल केलं नाही त्यांचं लक्षण आहे सतत मालिका सुरू झाली बदलापूर झालं अकोला झालं अमरावती झाली कोल्हापूर काही घटना होत आहेत पंचवीस टक्के पोलिस हे नेत्यांच्या संरक्षणात ठेवलेत आमदार खासदार असो कोण नेते असो पोलिसांचा पूर्ण बळाचा वापर गव्हर्नमेंट दुसऱ्या मार्गाने करून घेत आहे त्यांनी जर लक्ष दिलं गृह खात्याचं लक्ष असतं अशा घटना घडतात तुम्हाला सांगायला हरकत नाही आमच्या नेत्या स्वर्गवासी इंदिराजी गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या दे, असे थर कापत होतो गुन्हेगार आज आठवणी द्या आम्हाला आज ती खोत घोरबडली नाही आहेत घटना भूषावण आहेत घटना आहेत घटनांचा आम्ही लांछनास्पद घटना आहेत परंतु त्याचा निषेध आम्ही करतो सरकार तिकडे लक्ष देत नाही त्यामुळे शासनाचा निषेध करतो असं बदलापूर येथील घटनेसोबत कोल्हापूर असेल अमरावती असेल वाशिम असेल आणि भारतामध्ये आसामची जी घटना आहे मेडिकल कॉलेजची या सर्व स्त्रियांवर मुलींवर होणाऱ्याच्या अत्याचाराच्या मुळे महाविकास आघाडीतर्फे आज महाराष्ट्र बंदचा आम्ही पुकार केला होता पण माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आणि त्यांच्या निर्णयाचा मान ठेवून हा बंद मागे घेण्यात आला तरी पण आज आम्ही महाविकास आघाडीचे सर्व घटक असतील राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार यांच्यातर्फे सर्व अध्यक्ष असतील पदाधिकारी असतील आम्ही नांदेड शहरामध्ये काळ्या फिती आणि मास्क लावून निषेध आंदोलन करतोय आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो कोल्हापूर आणि महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी आज जरी लाड़की भाएन, लाड़की भाएन लाड़की भाएन हे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाडकी बहीण लाडकी बहून करत असतील पण हे शासन लाडक्या बहिणीच्या जे मुली आहेत ते सुरक्षित ठेवण्यामध्ये सपशेल फेल ठरला आहे आणि शिवसेना नांदेड जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब अपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रीय काँग्रेस या तिन्ही पक्ष महाविकास आघाडीच्या वतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही मूक मोर्चा याचा निषेध व्यक्त करतो तर हा महाराष्ट्र बंदची हाक होती पण या महाराष्ट्र बंदच्या हाक मध्ये माननीय उच्च न्यायालयाने जो निर्देश दिला त्याचा उच्च न्यायालयाचा आदेश आम्ही निश्चित पाळू पण या शासनाला कि माझी लाडकी बहीण आणि लाडके जे बहिणीच्या मुली आहेत त्यांना सुरक्षित ठेवू शकत नाही त्यामुळं या सरकार बरखास्त करण्यात यावं आणि या जे जे दोषी आहेत गृहमंत्री असतील मुख्यमंत्री असतील ते जर असं म्हणत असतील की हे आम्ही राजकीय या दृष्टिकोनातून बघतोय पण ज्या मुलीवर ज्या बलात्कार झालेत त्या मुलीच्या घरची किंवा त्यांची परिस्थिती काय असेल हे असंवेदनशील राजकीय माणसं कातडी पांघरून आहेत आम्ही याचा जाहीर निषेध करतो आज आम्ही नांदेड जिल्ह्याच्या महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी काळे निषेध बांधून आम्ही यांचा निषेध व्यक्त करत आहोत आज ज्या मुलींवर लहान मुलीवर महिलावरचे जे जा अत्याचार झालेले आहेत याची मालिका सुरू झाली की काय असं म्हणायची वेळ या ठिकाणी आलेली आहे महाविकास आघाडीतर्फे आम्ही महाराष्ट्र बंदचे या ठिकाणी आव्हान केलं होतं पण मला वाटतं अशी महिलांच्या लेखी सुरक्षेसाठी आम्ही महाराष्ट्र बंदचं आव्हान केलं असताना कोर्टानं त्याला नकार देणं किंवा ते थांबवणं ही मला वाटतं देशातली पहिली वेळ आहे जिथं ब बा, बांगलादेशामध्ये घटना घडते भारत बंद होऊ शकतो पण आमच्या महिलांच्या सुरक्षेसाठी जर कुणी पावलं उचलत असेल महाराष्ट्र बंदची हाक देत असेल तर या ठिकाणी कोर्ट पण हस्तक्षेप करतो यावर काय बोलावं आमच्याकडे शब्द नाही आहे आज मुख्यमंत्री असेल गृहमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल यांना लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी ठिकठिकाणी जाण्यासाठी वेळ आहे अहो पण तुम्ही लाडका बहिणीला पंधराशे रुपये देऊ आमची सुरक्षा होणार आहे का तुम्ही किती दिवस असं पुरवणार आहे आमची महिला जोपर्यंत सक्षम होणार नाही आणि सक्षम होण्यासाठी ती सुरक्षित असणं हे पहिलं पाऊल आहे जर मला वाटतंय माझी मुलगी घराच्या बाहेर पडल्यानंतर सुरक्षितच नाही तर ती कशी शाळेत जाणार आहे ती कशी कॉलेज जाणार आहे ती कशी शिकणार आहे आणि काय तुमची पंधराशे रुपयाची मदत किती दिवस देणार आहात तुम्ही आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही तुटपुंजी मदत आहे ही इलेक्शन पुरती मदत आहे आणि तुम्ही या योजनेमध्ये दंग आहात पण तुम्हाला महिला सुरक्षेसाठी तुम्ही फेल आहात नैतिक त्याची जबाबदारी म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडीच्या तर्फे या ठिकाणी गृहमंत्र्याचा राजीनामा मागत आहोत दुसरी गोष्ट या ठिकाणी की आपण जे महाविकास आघाडीनी माहित असेल तुम्हाला जेव्हा सरकार होतो तेव्हा शक्ती कायदा आणला होता आम्ही आज एक महिला काँग्रेसची पदाधिकारी महा राष्ट्रवादीची पदाधिकारी आणि शिवसेनेच्या पदाधिकारी या ठिकाणी प्रश्न विचारतो या सरकारला त्या शक्ती कायद्याचं तुम्ही काय केलं जोपर्यंत आरोपीला ताबडतोब शिक्षा होणार नाही फाशी होणार नाही तोपर्यंत ह्या घटना थांबणार नाहीत कायद्याची सुरक्षितता आणि त्याच्यासोबत त्याची अंमलबजावणी ही अत्यंत गरजेची आहे आणि हे करण्यामध्ये हे सरकार कंप्लीट अपयशी आहे करण्यात आली या घटनेचा निषेध आम्ही करतो असं भाजपाने सांगितलं त्यामुळे या घटनेचं राजकारण न करता या घटनेसाठी कडकातली कडक शिक्षा गुन्हेगाराला मी तेच बोलतेय पण एक नैतिकता नसते का सरकार चालवणे त्यांचं पालकत्व नसतं का त्यांचं पालकत्व आहे ते आणि या नैतिकतेच्या बळावर आज एक महिला नाहीये तुम्ही तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही आहे छत्तीस वर्षाच्या वर्षाची डॉक्टर सुरक्षित नाहीये कुठेतरी सपशेल अपयश आहे ना हे सरकारचं हे करावंच लागेल ना तुम्ही देखावा नका का करू कृती करा हे आमची मागणी आहे